नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत धर्मशास्त्रामध्ये झोपेचे कोणते असे बावीस नियम आहेत ज्यामुळे तुम्हाला सुखशांती मिळते. सुनसान ओसाड घरात, तुटलेल्या घरात, निर्जन घरात एकटे राहू नये. नंबर दोन, देवाचे मंदिर आणि स्मशानभूमी येथे झोपू नये. नंबर तीन, झोपलेल्या व्यक्तीला अचानक उठवू नये. नंबर चार, विद्यार्थी, नोकरदार आणि द्वा द्वारपाल जर बराच काळ झोपले असतील तर त्यांना जागे केले पाहिजे. नंबर पाच, निरोगी शरीर हवे असेल तर ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे पावणे चार ते साडेचारच्या दरम्यान उठले पाहिजे. नंबर सहा, पूर्णपणे अंधार करून खोलीमध्ये झोपू नये. नंबर सात, ओले पाय करून झोपू नये. कोरडे पाय करून झोपल्यास लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळतो. नंबर आठ, तुटलेल्या खाटेवर तसेच उष्ट्या खो तोंडाने झोपू नये. नंबर नऊ, नग्न झोपू नये. नंबर दहा, पूर्वेकडे डोके करून झोपल्यास विद्या प्राप्त होते व शिक्षणात प्रगती होते. नंबर अकरा, पश्चिमेकडे डोके करून झोपल्यास तीव्र चिंता निर्माण होतात. नंबर बारा, उत्तरेकडे डोके करून झोपल्यास तोटा होतो, सतत मृत्यूभय असते. नंबर तेरा, दक्षिणेकडे डोके करून झोपल्यास संपत्ती आणि आयुष्य वाढते. नंबर चौदा, दिवसा कधीही झोपू नका, पण ज्येष्ठ महिन्यात दुपारी एक तास अठ्ठेचाळीस मिनिटे झोपू शकता. दिवसा झोपल्याने आजार उद्भवतात व आयुष्य कमी होते. नंबर पंधरा, सूर्यास्ताच्या वेळी झोपलेला माणूस गरीब आणि असहाय्य होतो. नंबर सोळा, सूर्यास्ताच्या तीन तासानंतर झोपणे शुभ मानले जाते. नंबर सतरा, डाव्या कुशीवर झोपणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. नंबर अठरा, यम आणि दुष्टदेवतांचे निवासस्थान दक्षिणेकडे असल्याने त्या दिशेने पाय करून झोपू नये. त्यामुळे कानात अशुभ हवा भरते आणि मेंदूमधील रक्ताभिसरण कमी झाल्याने स्मरणशक्तीही कमी होते. शिवाय बरेच रोग होऊन मृत्यूचे भय वाटते. नंबर एकोणवीस, हृदयावर हात ठेवून व पायावर पाय ठेवून झोपू नये. नंबर वीस, पलंगावर बसून खाणे पिणे हे अशुभ आहे. नंबर एकवीस, झोपताना वाचन करू नये. असे केल्याने नजरदोष वाढतो. नंबर बावीस, कपाळावर टिळा लावून झोपणे अशुभ आहे, म्हणून झोपेच्या वेळी टिळा काढावा. या बावीस नियमांचे अनुकरण केल्यामुळे कीर्ती वाढते व निरोगी दीर्घायुष्य लाभते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.